भिवंडी तालुक्यातील सावदगाव येथे म्हात्रे परिवाराच्या वतीने वास्तुशांती गृहप्रवेश श्री सत्यनारायण महापूजेचे आयोजन करण्यात आले होते. सत्यनारायण महापूजेच्या आयोजना तत्पश्चात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन देखील गृहप्रवेश निमित्ताने करण्यात आले होते. यावेळी हरिपाठ, भजन, कीर्तन अशा विविध धार्मिक कार्यक्रमांनी हा वास्तुशांती गृहप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी संपूर्ण सावदगाव व परिसरातून अनेक वारकरी भक्त मोठ्या संख्येने या वास्तुशांती गृहप्रवेश सोहळ्यानिमित्त उपस्थित झाले होते. उपस्थित सर्वांचे हबप श्री लक्ष्मण हडकू म्हात्रे, सौ फसुबाई लक्ष्मण म्हात्रे, रुपेश लक्ष्मण म्हात्रे, सोनाली रुपेश म्हात्रे, आकाश लक्ष्मण म्हात्रे व प्रीती आकाश म्हात्रे यांच्या वतीने संपूर्ण म्हात्रे परिवाराच्या वतीने आलेल्या सर्व पाहुणेवर्ग, वारकरी संप्रदायाचे जल्लोषाने स्वागत करण्यात आले. यावेळी कीर्तन देखील मोठ्या उत्साहामध्ये पार पडले. कीर्तनाचा देखील वारकरी भक्तांनी आनंद घेतला. यावेळी मोठ्या संख्येने वारकरी भक्तांनी या कार्यक्रमाला आपली उपस्थिती दर्शवली व काही उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत देखील गृहप्रवेश सोहळ्यादरम्यान व्यक्त केले आहे.
रामकृष्ण हरी. वसवावे घर देवे बरे निरंतर. आज आपल्या सर्वांच्या परिचित असणारे हरिभक्त परायण श्री लक्ष्मण हाडकू म्हात्रे, सौ पसुबाई लक्ष्मण म्हात्रे, त्याचप्रमाणे त्यांची दोन मुलं मग रुपेश भाऊ असतील आणि आकाश भाऊ यांनी उत्तम अशा प्रकारे या ठिकाणी घर बांधलेलं आहे आणि त्या घराच्या निमित्ताने आपल्याकडनं अन्नदान घडावं, ज्ञानदान घडावं या अनुषंगाने या ठिकाणी अन्नदानाची व्यवस्था आणि ज्ञानदानाची व्यवस्था केलेली आहे. का अन्नदान करावं, का ज्ञानदान करावं? अन्नदानम परमदानम, ज्ञानदानम अथ परमदानम. अन्नदान केल्यानंतर एखाद्या भुकेल्या व्यक्तीची क्षणभराची तृप्ती होते आणि ज्ञानदान केल्यानंतर एखाद्या अज्ञानी व्यक्तीची जीवन मरणाची तृप्ती होते. आपल्याकडनं वारकऱ्यांची सेवा घडली पाहिजे, समाजाची सेवा घडली पाहिजे, आपल्याकडनं अन्नदान घडलं पाहिजे, ज्ञानदान घडलं पाहिजे. या अनुषंगाने आपण स्वतः एक वास्तू बांधली आणि त्या वास्तूच्या शांतीप्रित्यर्थ सत्यनारायणाची महापूजा आयोजित केली. देवालाही या ठिकाणी स्थान दिलं आणि अतिथी देव भव या न्यायाप्रमाणे जे अतिथी मंडळी आहेत त्यांचंही स्वागत केलेले आहे. असे असणारे संपूर्ण कुटुंबीय भगवंताकडे एकच प्रार्थना करतो, या घरामध्ये राहत असताना त्यांना खूप ऐश्वर प्राप्त व्हावं, समृद्धी प्राप्त व्हावे, आरोग्य प्राप्त व्हावे ही भगवंताकडे प्रार्थना करतो आणि त्यांचं पुढील जीवन या घरामध्ये अतिशय सुखकर जावो हे भगवंताकडे प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
त्यांच्या अभंग गाथेतील चार चरण असणारे सात सत्य तू सत्य तू विठ्ठला. भगवान परमात्मा सत्य स्वरूप असल्या कारणामुळे तो सगळी इच्छा पूर्ण करतो. करत नाही तोपर्यंत त्या घरामध्ये राहायला जायचं नाही. कुठल्या ना कुठल्या प्रकारचा आपल्याला दोष लागतो आणि आपल्या जीवनामध्ये आपल्याला त्रास झाल्याशिवाय राहत नाही, म्हणून वास्तुशांती करायची. आणि तीच वास्तुशांती केल्यानंतर काही काही माणसं सत्यनारायण घालतात. म्हणजे सत्यनारायण काय घालायचं, तर त्याचं कारण असे की काही लोक म्हणतात 5 पोरं जेवायला घातली तरी होतात, 5 पोरं जेवायला घातली तर होतात, पण कधी वास्तुशांती केल्यानंतर.
पूर्ण मनोरथ, सर्व करी पूर्ण मनोरथ, सर्व करी पूर्ण मनोरथ, सर्व करी पूर्ण मनोरथ.
वसवावे घर देवे बरे निरंतर. घर वसवायचंय, पण घर पण मला अशी काही जागा द्या, उशाप द्या की मला कुठेतरी चांगल्या ठिकाणी राहता येईल. त्यावेळेस भगवान विष्णूने सांगितलं एक काम कर म्हटले, काय, मृत्यू लोकांमध्ये जी जी माणसं नवीन घर बांधतील त्या नवीन घराला वास्तू असं नाव आहे आणि ते वास्तू नाव तुझ्या नावानेच ओळखलं जाईल. पण म्हटले मी राहायचं कुठं? काय नाही म्हटले, त्या घरामध्ये जाऊन तू राहायचं. घरामध्ये जाऊन राहायचं, पण किती दिवस ऐक म्हटले, मग कुठपर्यंत राहायचं? जोपर्यंत त्या घराची वास्तू शांती करत नाही तोपर्यंत तू त्या घरात राहायचं. आणि म्हणून तो वास्तू नावाचा राक्षस त्या घरामध्ये राहतोय. आणि म्हणून ऐका, नितांत ज्यांचं प्रेम आहे असे असताना आमचे गुरुनाथ मामा म्हात्रे, श्री रुपेश लक्ष्मण म्हात्रे, श्री आकाश लक्ष्मण म्हात्रे आणि यांच्या आज या ठिकाणी सत्यनारायणाची महापूजा आयोजित केलेली आहे. तथा वास्तू.